मक्यावर जे केस असतात बारीक बारीक, ते किती फायद्याचे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. मक्याचे केसाचे फायदे. मक्याचे केस निरुपयोगी समजून फेकून देण्याची चुका करू नका. जाणून घ्या हे 5 आश्चर्यकारक फायदे. मक्यावरचे केसांचे फायदे. पावसाळ्यात सहज उपलब्ध असणारा मक्याची चव कोणाला आवडते, कोणाला आवडतही नाही. पण मका हा भाजलेला कणीस खायला सर्वांना आवडते. आम्ही तुम्हाला सांगूया की कॉर्न केवळ चवदारच नाही तर जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरनेही भरपूर आहे. कॉर्न सिल्कचे आरोग्यदायी फायदे आपण जाणून घेऊया. पावसाळ्यात सहज उपलब्ध होणाऱ्या कॉर्नची चव कोणाला आवडते, कोणाला भाजलेली कणीस खायला आवडतं, सर्वांनाच आवडते. आम्ही तुम्हाला सांगूया की कॉर्न केवळ चवदार नाही तर जीवनसत्वे, खनिजे, फायबर भरपूर आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, कॉर्नचे हेअर देखील तितकेच फायदेशीर असतात. आपल्यापैकी बहुतेक जण त्यांना निरुपयोगी समजून फेकून देतात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की पोटॅशियम, कॅल्शियम आणि vitamin B12, 2, vitamin C, vitamin K सारखे महत्त्वाचे पोषक तत्व कॉर्नच्या फायबरमध्ये आढळतात. त्यामुळे शरीराला अनेक फायदे मिळू शकतात. तर ते विलंब न करता कॉर्न फायबरचे फायदे जाणून घेऊया. कॉर्न फायबरचे फायदे. Corn silk health benefits. मधुमेह. कॉर्न फायबर्स हे मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. यामध्ये आढळणारे गुणधर्म मधुमेह वर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. कोलेस्ट्रॉलमध्ये कॉर्नचे खनिजे आणि जीवनसत्वे यासारखे गुणधर्म आढळतात, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी मदत करतात. कॉर्न फायबरचे सेवनाने रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेला कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत होते. गर्भवती महिलांनी त्याच्या आहारात मक्याचा समावेश केला पाहिजे, कारण त्यात फॉलिक ॲसिड आढळते, जे गर्भातील मूल आणि गर्भवती महिलेसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. चौथा, मक्याचे सेवन केल्यानं पचनक्रिया चांगली राहण्यास मदत होते. कॉर्नच्या फायबरमध्ये फायबर आढळते, जे पचनास चांगले मानले जाते. पाचवा, प्रतिकारशक्ती. प्रतिकारशक्ती व्हिटॅमिन सी सारखे गुणधर्म कॉर्नच्या फायबरमध्ये आढळतात, जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. प्रतिकारशक्ती शरीराला अनेक संक्रमणापासून वाचवण्यास मदत करते. त्यामुळे मका खाणे आणि मक्याचे केसही खाणे फायद्याचे ठरू शकते. कोणत्या पद्धतीने वापर करावे? कॉर्न सिल्क रात्रभर पाण्यात भिजवून ठेवून सकाळी उठल्यावर प्या. कॉर्न सिल्कचा चहा म्हणूनही वापर करू शकता. पाणी गरम करा आणि त्यासोबतच त्याची चव वाढवण्यासाठी लिंबूचाही वापर करू शकता.